शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर. सध्या आपण आलो आहे पंढरपूर तालुक्यातील तिसंगी या गावामध्ये. तर एका शेतकऱ्याने एकशे ऐंशी बॉल सुंदरी वाणाची बोरांची लागवड केलेली आहे, म्हणजे झाडं लावलेली आहे त्यांच्या शेतामध्ये. तर बॉल सुंदरी नवीन मार्केटमध्ये आलेला वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याची चव एकदम जबरदस्त आहे. म्हणजे जसं आपण ॲपल खातो तर ॲपलसारखी चव आहे त्याची. तर त्याच्याबद्दलच माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. खरोखरच ॲपलला टक्कर देणारं आहे का, म्हणजे ॲपल जो वाण आहे बोरामधला, तर त्यामध्ये मार्केट खाणारं म्हटलं तर हे बॉल सुंदरी आहे, कारण मार्केटमध्ये त्याच्यापेक्षा ह्याला जास्त दर आहे बॉल सुंदरी या नावाच्या वाणाला. तर त्याबद्दलच आपण माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एकशे ऐंशी झाडं लावलेली आहेत, फक्त चौदा ते पंधरा महिन्याची झाडं आहेत सध्याला. आणि माल तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे माल लागलेला आहे. एका झाडाला साधारण शंभर ते सव्वाशे किलो एवढा माल आहे त्या झाडाला. झाडं अक्षरशः लकडलेले आहेत, ते फांद्या काय तुटलेल्या आहेत, बघू शकताय. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया, कशा प्रकारे त्यांनी लागवड केलेली आहे आणि खरोखरच बोरामध्ये बॉल सुंदरी हा वाण खरोखरच परवडतोय का, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. आणि इतरही माहिती जाणून घेऊया की कशा प्रकारे लागवड केलेली, रोपं कुठून आणले ते. चला तर मग सगळी माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर. सध्या आपण आलोय पंढरपूर तालुक्यातील तिसंगी या गावामध्ये. सध्याला आपण जे उभा आहे तो प्लॉट बॉल सुंदरीचा आहे. सध्याला मार्केटमध्ये ॲपलपेक्षा ट्रेंडिंगला चालणारा हा वाण आहे. म्हणजे मार्केटमध्ये सध्याला ॲपल बोर खूप प्रमाणात आहे, आपण बघत आहे मागे पाठीमागील खूप वर्षापासून. पण त्यालाच टक्कर देण्यासाठी म्हणजे आपण जे बाजारात ॲपल खातो त्याची चव जी आहे, त्याचा गोडवा जो आहे सेम तसा गोडवा ह्या वाणामध्ये आहे. हा जो वाण आहे तो बॉल सुंदरी हा वाण आहे. तर याची लागवड या शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि ॲपल जे बोर आहे त्याच्यापेक्षा याला पंचवीस तीस रुपयेपर्यंत पेक्षा पंचवीस तीस रुपयानं तर जास्त मिळतोय आपल्याला. म्हणजे जे ॲपल बोर असतील किंवा जे साधी बोर आहेत त्यापेक्षा दर ह्याला जास्त आहे. आणि एका झाडाला पण सेटिंग भरपूर प्रमाणात होती, म्हणजे एक शंभर ते सव्वाशे किलोच्या दरम्यान या वाहना एका झाडाला सेटिंग होते. आता हे पाठीमागं बघताय तर मी एक वर्षाच्या वरती झाडं गेलेली आहेत, म्हणजे एक वर्षाच्या आसपासची झाडं आहेत. तर या शेतकऱ्याचा हा प्लॉट संपत आलेला आहे आणि खरोखरच बॉलसुंदरी हा वाण परवडतोय का याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर खूप शेतकरी याची लागवड करायला लागलेत आहे अलीकडे. तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे यांनी लागवड केलेली आहे आणि ओळीतील अंतर असेल किंवा रोपातील अंतर असेल याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. आणि ही रोपं पण कुठून यांना भेटली, ते कशा प्रकारे रोपांची निवड केलेली आहे याबद्दल पण आपण माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार. नमस्कार, हनुमंत बागल तिसंगी.
आता ही कधी झाड लावली तुम्ही? आता बॉलसुंदरी ही गेल्या वर्षी तुम्ही लावली.
ही गेल्या वर्षी लावलीत बॉलसुंदरी लावलीत. ॲपल होते पहिले, ॲपल काढले ना, आता बॉलसुंदरी लावलीत.
ॲपल आणि बॉलसुंदरीत काय फरक वाटते तुम्हाला?
दरात बी फरक आहे आणि बोर भरपूर लागते त्याला, लय बोर लागते.
हां,
आपल्या द्राक्ष द्राक्षीला द्राक्षी कशी लागते तशी बोर लागते.
म्हणजे घड जसं असतं.
घड जसं असते तसे बुडक्यापासून शेंड्यापत्र बोर लागते. एका एका जागेला चार पाच चार पाच बोर लागते.
बरं बरं बरं,
पान कमी पण बोर जसं असल्यासारखं लागतं.
म्हणजे असं घस असल्यासारखं. बरं,
बुडक्यापासून शेंड्यापत्र पूर्ण, पाण्या कमी पण बोर जास्त लागते.
हम्म हम्म हम्म, बरं बरं. मग ते दरामध्ये वगैरे ॲपल बरं वाटतंय का ही बरं आहे?
दरामध्ये ॲपलपेक्षा ॲपलपेक्षा वीस पंचवीस रुपये दर जादा आहे.
बरं बरं बरं, दर चांगलं.
आणि गोडी गोडी जादा असल्यामुळं दिसायला सफरचंदसारखं दिसते, एक नंबर दिसते रोग बोर, त्यामुळे ह्याला दर जादा आहे.
हां हां मार्केटमध्ये मागणी आहे का याला?
भरपूर मागणी आहे.
बरं, म्हणजे ॲपल हां
सांगली, कोल्हापूर, पुणे भरपूर मागणी आहे, हैदराबाद भरपूर मागणी आहे.
मागणी आहे याला म्हणा चांगलं. बरं बरं.
माल भरपूर निघते.
हां, ॲपलपेक्षा निघतंय का का ॲपलचं जास्त निघतं?
हा, नाही ना, ॲपलपेक्षा जादा निघते.
बरं बरं बरं.
हम्म.
मग
आता एका झाडाला शंभर किलो गे- एका पहिल्या पिकाचे झाड तरी शंभर किलो माल निघला.
बरं बरं.
हम्म.
आता ही लागवड केल्यापासून अ, किती दिवसात तुम्ही बाग धरली होती आणि तिथून परत अ, स- पहिला तोडा किती दिवसात?
धरली काय, रोपं आणले तेव्हाच मोहर होता, तिथनं ते धरली म्हणजे चालू खात घालून चालूच केली, धरली गावली.
हां बरोबर. एक माझा पहिला प्रश्न आहे की आता ह्याची लागवड करताना आपल्याला जमीन कसली पाहिजे? मग
जमीन लय फक्त काळी चालत नाही, मध्यम ते आपली खडकाळ खडकाळ असेल तेवढी चांगली आहे.
बरं, पाण्याचा जरा निचरा होणारे पाहिजे.
हां, निचरा होईल. पंधरा बाय बारावर लागण आहे.
म्हणजे ओळीतील अंतर पंधरा फूट ठेवलेलं आहे तुम्ही आणि
हां, मग आणि असं बारा फूट आहे झाड आहे मधलं.
अ, झाडातील बारा फूट ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे हे अंतर योग्य आहे म्हणायचं, म्हणजे तुमच्या अनुभवातून बारा आणि पंधरा एवढं अंतर योग्य आहे म्हणायचं यामध्ये.
योग्य आहे, एवढंच लागतंय. हां, एवढं लागतंय. पंधरा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बरोबर. म्हणजे आता सध्याला ही एक वर्ष झाड आहे तरी सुद्धा तुम्ही बघू शकता की आता ही पूर्ण हां बरोबर.
हम्म. आता संपत आले, पण तेवढं ॲव्हरेज निघलेलं आहे. हम्म.
आता तुम्ही लागवड केल्यापासून आता सुरुवातीचा हा प्रश्न आहे की ती रोपाची निवड करताना कशा प्रकारे केली, रोपं कुठून आणली होती तुम्ही?
रोपं आम्ही शिरबाईमधून फडतरे नर्सरीमधून आणली होती.
फडतर नर्सरी.
फडतरे चांगले रोप आहे, क्वालिटी चांगली आहे आणि त्यांनी सल्ला बी दिला व्यवस्थितपैकी, काय अडचण नाही.
बरं बरं. हं, हां बरं. तर मग आता हे जे सुरुवातीला लागवड करताना जमिनीची कशा प्रकारे मशागत केली होती आणि ती रोपांची लागवड कशा प्रकारे केली होती तुम्ही?
तास मारले ते ट्रॅक्टरने आणि त्यात लावले, नंतर जरा चिटकले की पुन्हा खत घालून ते सफाई केलं.
बरं. सुरुवातीला टाकलं नव्हतं खत का नंतर लावलं?
सु सुरुवातीला नाही टाकले, मग रोप लावलं, जरा चिटकले की पुन्हा नंतर खत घालून दंड मुजवले ते, म्हणजे त्याला माती बी लागते ना.
बरं बरं. हं, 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 हं.
हम्म. पडत नाहीत काय नाही.
बरोबर.
हम्म.
मग खत किती प्रमाणात टाकलं होतं त्याला सुरुवातीला?
एक एक पाट टाकली, नंतर धरताना म्हणजे जरा बोर मोठी झाली, दोन दोन पाटे टाकले. कोंबड
शेणखत सुरुवातीला टाकलं होतं म्हणायचं तुम्ही.
शेणखत टाकल्यानंतर कोंबड खात एक एक किलो टाकलं होतं.
बरं बरं.
हम्म.
ते नंतरचं किती किती दिवसांनी टाकलं होतं तुम्ही?
नंतर काय लगे एक संघच टाक, म्हणजे एक दोन महिन्यांनी टाकले. आधी ते एक टा एक पाट टाकले आणि पुन्हा दोन दोन पाट टाकले.
बरं बरं बरं.
हम्म.
आणि लावल्यापासून कितव्या महिन्यात तुम्ही बाग धरली होती म्हणजे त्यातून?
लावल्यापासून आणतानाच रोपाला मोहर होता.
बरं बरं बरं.
हम्म. जसे झाडं मोठी होईल तसं ते सेटिंग व्हायला लागले आणि तीच धरली पुन्हा नंतर.
हं, हं, हं. बरं बरं. ते छाट कटछाट वगैरे काय छाटणी बिटणी काय केली नाही?
हम्म. काय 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 नाही, छाटणी नाही केली.
ते आणली लावली डायरेक्ट तुम्ही?
ते का काठी जर बांधली तर उठलं चांगलं आहे, काठी बांधून त्याला बांधली तर ती बोरच लागते त्याला.
बरं बरं.
हम्म. काय छाटायची गरज नाही.
आता एक झाडं आता मला थोडीशी वाकलेली पडलेली दिसते, मग यासाठी काय उपाय वगैरे सुरुवातीपासून काय काळजी घ्यावी लागते?
ते बांध ते बांधला बांधायच असं ते बांधायला लागते, पण ते बांधले नाही, ते पाऊस लय होतं म्हणजे ध- धरायचे नव्हते मनात, पण नंतर मोहर दिसायला लागले पाऊस उगल्यावर, म्हणून ते पुन्हा न धरले.
हां हां. बरं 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 बरं. अ, मला वाटतंय की सुरुवातीला जर आपण नाही बांधली, आता ही न बांधल्यामुळे थोडे झाडं पसराट झाले पण पण जर सुरुवातीला बांधली असते तर झाडं अशी सरळ वर गेली असते.
हम्म. पसरट झाले, सरळ सरळ वर जाते.
आता हे तुमचं आता बघा ती वन म्हणजे आता ते त्याला वळण लागलेलं आहे, ते तिरकच थोडंसं जाणार, ते आपल्याला वर सरळ फुटवा त्याचा धरावं लागणार आहे.
हां, वळण लागले. हम्म. जेवढा खर्च करेल तेवढा एक नंबर क्वालिटी चांगली, ही चांगली आहेत.
बरं बरं. ह्याला रासायनिक खत वगैरे कुठले तुम्ही सोडताय टाकताय?
रासायनिक काय लिक्विड सोडले तेरा पंचेचाळीस.
बरं, ते कशासाठी?
हम्म, ते फुगवायसाठी
बरं. हा, पण पहिल्यांदा सुरुवातीला मालाच्या सेटिंगसाठी काय काय म्हणजे काय असतं?
झिरो बावन्न चौतीस एवढा काय लय खर्च केला नव्हता त्याला.
बरं.
हां, झिरो बावन्न चौतीस पुन्हा तेरा चाळीस.
हां.
सोडले.
झाडं किती आहेत आता सध्या सगळे?
एकशे सत्तर झाड आहेत.
हं?
एकशे सत्तर झाड आहे ते.
हां, अर्ध्या एकरात एकशे सत्तर झाडं लागली ते.
अर्धा एकर आहे. हम्म, हम्म,
बरोबर. आता ही आता संपत आलेलं आहे मला, बरोबर आहे?
हम्म, संपत आलं.
आतापर्यंत किती तोडं झाले तुमचं काय यामध्ये?
आता जे एक दहा सात आठ दहा झाले असतील, अजून एक चार पाच होतील.
बरं. मग ही मागच्या वर्षी कधी लागवड केली होती म्हणाल तुम्ही?
गेल्या वर्षी दिपाळी झाली केली ती.
बरं, म्हणजे एक वर्ष म्हणजे एक तेरा चौदा महिन्यात चालू होते.
हम्म. एक वर्षात चालू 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 होते.
बरोबर, तोडा होतंय म्हणायचं.
हम्म. होते होते.
परवडतंय सध्याला? दर काय, मार्केट काय सध्याला चालू आता मार्केट काय?
सध्याला चालवलं आता सत्तर रुपये मार्केट आहे.
बरं.
पण आमच्या मागल्या एक जवळ जा- जादा बोर होती त्यावेळेला पंचावन्न साठ पासष्ट रुपये पण हातात राहत होते.
हां,
आता सत्तरच्या वर राहते जाते.
बरोबर. हम्म, हम्म. मग ॲपलची आणि ह्याची तुलना करायचं म्हटलं तर कुठलं बरोबर?
ॲपलपेक्षा लय मस्त आहे.
होय.
ॲपल होतं माझ्याकडे एकर, काढून टाकले ते, हे लावले.
हां, का काढून का टाकलं ते?
ते दोन पिकालाच बोर लागते ते आपल्याला, पण नंतर तिसऱ्या पिकाला लागत नाही.
हां, बरं बरं. मग ह्याचं तसं काय आहे का?
हम्म. ह्याचं काय नाही, त्याला शेंड्यापासून बुडक्यापासून बोर लागत
नाही नाही, आता तुम्ही म्हणला की दोन पिका लागतील आणि परत लागत नाही ते, पण ह्याच्यामध्ये काय आहे का?
नाहीत लागत. नाही नाही, ह्याच्यात नाही, काय नाही.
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 म्हणजे जोडीदारांना वगैरे लावली का कुठल्या आसपास आहे का एरियामध्ये?
हम्म. लावलेत की इंदापूरला जोडे तरी त्यांनी सांगितले मला.
बरोबर. हां, बरोबर.
हम्म. हम्म.
मग आता ह्याला रासायनिक खत वगैरे मग तुम्ही काय टाकली होती का ह्याच्या बोर्डामध्ये, का लिक्विडद्वारे सोडलं सगळं?
लिक्विडद्वारे सोडलं होतं, टाकलेलं चांगलं आहे, पण लिक्विड सोडलं होतं झिरो पॉईंट चौतीस आणि तेरा चाळीस चाळीस.
हम्म. बरोबर. मग आता ह्याला पाण्याचं नियोजन कसं असतं? पाणी किती दिवसाला वगैरे किती टायमिंगला सोडावं?
पाणी दररोज सोडतो थोडं थोडं, दोघी तास दोन तास तास दोन तास. बोर असेल त्या टायमाला जादा सोडायला लागते.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे त्याचा वापसा किंवा ते कंडिशन बघूनच, जास्त पाणी पण नाही चालत त्याला म्हणजे.
हम्म, हम्म. कंडिशन वातावरण बघून. हम्म. नाही, जास्त पाणी नाही चालत.
हां,
वातावरण बघून सोडायला लागते.
बरं. ह्याच्यावर रोगराईचं काय प्रमाण असतं काय, म्हणजे काय?
काय नसते, हाय आपल्या साध्या सा सगळ्या बोरासारखे.
बरं, मग फवारणी वगैरे काय असतं का ह्याला?
हम्म. फवारणी हायच, कीटकनाशक बुरशीनाशक दुसरं हम्म, काय नाही दुसरं काय.
बरोबर, दुसरं काय नाही म्हणायचं. बरोबर. मग सा आता म्हणजे हे परवडते म्हणायचं हे शेतकऱ्यांना काय?
परवडते. गरीब शेतकऱ्याला चांगले आहेत.
बरोबर, सर्वसामान्य
हम्म. सर्वसामान्य शेतकऱ्याला आपले चांगलं आहे, ॲपलपेक्षा बरं आहे.
ॲपलपेक्षा बरं आहे म्हणायचं. म्हणजे ह्याला मजूर बिजूर काय लागले ते घरच्या घरी सगळं करत?
घरच्या घरी तोडतो आम्ही, आठ दिवसात एक बारी तोडा करतो.
हां, मग एका टायमिंगला किती माल निघत होता सध्याला त्याचा?
हम्म. एका टायमिंगला एक अर्धा टन सहाशे किलो सातशे किलो निघत होतं.
बरोबर, म्हणजे चालू झालं त्यावेळेस.
हम्म. <coughs> घरच्या घरी तोडतो.
बरोबर, घरच्या घरी सगळं तुम्ही करत होता.
हम्म.
म्हणजे पॅकिंग वगैरे कसं असतं, तुम्ही करता म्हणजे काय पोत्यामध्ये का बॉक्समध्ये असते?
<coughs> नाही, बॉक्समध्ये करतो.
मग बॉक्स किती किलोचे असतात साधारण?
दहा किलोची.
दहा किलो.
हम्म.
बरोबर. दहा किलोचं बॉक्स पॅकिंग करायचं आणि ते.
पाठवायचं मार्केट.
बरोबर. मार्केट कुठलं कुठलं केलं म्हणला तुम्ही?
सांगली, कोल्हापूर, हैदराबाद.
तिकडे चांगले आहे म्हणजे रेट वगैरे चांगले म्हणजे इथे येऊन घेत नेतात का तुम्हाला पाठवावं लागतात?
चांगलं आहे, चांगलं आहे, एक नंबर. नाही, घेतात बी किंवा नेऊन पाठवते.
व्यापारी आहात काय?
येतात की येतात.
बरोबर. तर आता बोरामध्ये इतर वाहनाची आपण तुलना करायचं म्हटलं म्हणजे साधी बोर आहे ती किंवा ॲपल बोर आहेत, मग त्याच्या तुलनेत ह्याला खर्च किती येतोय साधारण?
हम्म. खर्च कमीच येतो आपल्यापेक्षा बी.
हां,
म्हणजे काय पंधरा सात आम्ही कीटकनाशक बुरशीनाशक एवढं मारतो, दुसरं काय वरून एखादा आपलं टॉनिकचा स्प्रे मारतो, म्हणजे आपलं शायनिंग बिनिंग यायला थोडं साईज हा कलर यासाठी एव एवढं करतो.
बरं. कलर वगैरे. हम्म, हम्म. बरोबर.
हम्म.
म्हणजे आता सध्याला आता ही संपत आलेलं आहे, तर साधारण आता ही अर्ध्या एकरामध्ये तुमची एकशे सत्तर झाडं आहेत, किती खर्च आला आतापर्यंत?
हम्म.
खर्च नाही, वीस वीस एक हजार रुपये आला असेल औषधाला सगळे लिक्विड बिक्विड, हां तेवढेच.
फक्त औषधालाच लिक्विड आणि खत वगैरे तर घरचंच होतं, म्हणजे परवडतंय म्हणायचं.
हं. खत घरचं आहे, परवडते. हं.
इतर त्या ॲपलला खर्च जरा थोडा जास्त असतो, फवारणी वगैरे किंवा त्याला खत, त्याला मजूर पण जास्त लागतात.
हं. हं. लागते.
पण हे आपण कमी क्षेत्रामध्ये कमी झाडामध्ये आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो याच्यामधून.
चांगलं. हं. गरीब शेतकरी आपल्या घरच्या घरी व्यवस्थित आहे.
रोपांची माहिती कुठून भेटली का, कुठून घेतली रोपं तुम्हाला?
माहिती म्हणजे आमच्या गावातले एक जोडीदार आहेत, ते म्हणले शिरबाईला, सांगोला तालुक्यातील शिरबाई गावात फडतरे नर्सरी आहे, तिथं रोप आहेत, ते मग तिथनं जाऊन घेऊन आलो.
बर बर बरं. रोपं कसे वाटले तुम्हाला, चांगले आहेत का?
रोपं एक नंबर रोपं आहेत, स सगळे रोपं, सगळ्या क्वालिटीचे रोपं मिळतील, चांगले नर्सरी मोठी मिळतात रोपं
खात्रीशीर भेटले? बर. हां. आणि आता सगळी जी रोपं आणली त्याला माल वगैरे सगळी रोपं चांगली चिटकलीत का, सेटिंग झाली का?
सगळीकडं, सगळे सगळं सगळे एक.
बरोबर.
हं. काय अडचण नाही.
काय तुम्हाला तर मग फडतरे नर्सरीमधून तुम्हाला हे बॉल सुंदरी वाणाची रोपं तुम्हाला भेटली म्हणायचं.
हं.
बरोबर. त्याने काय मग इतर मार्गदर्शन वगैरे कशा प्रकारे त्यांचं काय?
नाही, ते लावल्यापासून जरा मोहर निघलं की आम्ही म्हणलं काय करायचं, मग त्यांनी येऊन इथं स्वतः सांगितले, हाही राहू द्या, ही मोही करा.
बरं
बाकी नर्सरीवाले येत नाहीत, सांगत नाहीत.
बरं
एकदा रोपं दिली की ते त्यांचा विषय नाही.
संपला. बरोबर
तरी ते फोन करतात, कसं आहे काय, का बरे आहेत का काय, चक्कर मारतात आले तर चांगले आहेत.
बरं बरं. म्हणजे काय कमी जास्त म्हणजे बागेमध्ये बघून सल्ला देतात म्हणायचं.
कमी जास्त सांगतात, हां येऊन सांगतात, हं, सांगतात, मार्गदर्शन आहे.
बरं, मी वेळोवेळी तुम्हाला त्यांचं मार्गदर्शन असतं.
हं.
बरोबर बरोबर. आणि इतर वाणाची पण तिथं रोपं भेटतात म्हणे.
सगळे सगळे मोठी नर्सरी चांगलीच.
बरोबर बरोबर.
हं.
तर शेतकरी मित्रांनो, हा होता फीडबॅक. म्हणजे ॲपलपेक्षा बॉल सुंदरी सध्याला मार्केटमध्ये गाजत आहे, चर्चेत येत आहे. आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकता की आता ही आपण तिसंगी गावामध्ये आहे. सोनके हे तिसंगी, सोनके तिसंगी असे गाव आहे इथं. आणि या ठिकाणी या शेतकऱ्याने बॉल सुंदरी वाणाची एकशे सत्तर झाडं लावलेली आहेत. गेल्या वर्षी लावली होती आणि आता सध्याला चांगलं उत्पन्न पण ह्या वर्षी यांनी घेतलेलं आहे. आणि साधारण एका झाडाला शंभर ते सव्वाशेच्या आसपास चांगलं सेटिंग, चांगल्या पद्धतीने आपण बाग जर आणली तर तेवढं आरामात सेटिंग होत आहे. आणि सध्याला मार्केटमध्ये रेट पण चांगला आहे, त्याला पंचावन्न साठ सत्तर ऐंशी रुपयेपर्यंत सुद्धा रेट आहे याला. म्हणजे ॲपलपेक्षा तर कंटिन्यू वीस तीस रुपये जास्त माल एवढा दर राहतोच या मालाला. आणि खरं तर यांनी हे जी रोपं आणलेली आहेत सांगोला तालुक्यातील शिरभावी येथील फडतरे नर्सरी यामधून ह्यांनी रोपं घेतलेली, एकदम खात्रीशीर आणि टॉप क्वालिटीची, म्हणजे एकदम चांगली रोपं आहे ती, म्हणजे कुठं तुटाळ वगैरे झालेलं तर तिथं काही दिसत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी प्लॉटवर येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, तिथं व्हिजिट करतात आणि वेळोवेळी फोनवरती सुद्धा त्यांना त्याबद्दल मार्गदर्शन करत असतात सातत्याने.
हं.
आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी भरपूर व्हरायटीची रोपं सुद्धा मिळतील. म्हणजे ॲपलमधलं ॲपल वाण असेल, बॉल सुंदरी असेल किंवा पेरूमधील असेल, रेड डायमंड किंवा पै तैवान पिंक असेल, असं बरेच वाण तुम्हाला फडतरे नर्सरीमध्ये रोपं भेटतील तुम्हाला, एकदम खात्रीशीर रोपं. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर या ठिकाणी या, बघा, शेतकऱ्याची भेट घ्या आणि व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि नर्सरीचा नंबर पण आणि पत्ता पण तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही नर्सरीला व्हिजिट करू शकता, तिथे जाऊन रोपं बघू शकता कशा प्रकारे आहेत, मग खरेदी करा, रिझल्ट बघा. खरं तर आता इथं आपण रिझल्ट बघतोय, तर रिझल्ट बघा मगच खरेदी करायला जावा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद.